स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही मोठ्या घडामोडी यांची माहिती घेणार आहोत. पहिली घडामोड आहे साताऱ्यातून. सातारा लोकसभा मतदारसंघात एक मोठा ट्विस्ट आल्याचं आज पाहायला मिळालं. तिथले विद्यमान असणारे खासदार आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे श्रीनिवास पाटील यांनी आज लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी आपण निवडणूक लढणार नसल्याचा जो निर्णय तो घेतलेला आहे अशी माहिती आता मिळते. शरद पवार जे होते हे आज सातारा दौऱ्यावर होते, त्यामुळे साताऱ्यात आता राष्ट्रवादीकडून उमेदवार कोण असावा याबाबत ते आज निर्णय घेणार होते. परंतु येत्या 2 ते 3 दिवसात इथल्या उमेदवाराबाबतचा निर्णय आपण घेणार आहोत अशी गोष्ट जी होती, असं जी गोष्ट होती ती त्यांनी आज स्पष्ट केलेली आहे. साताऱ्यातून लढण्यासाठी श्रीनिवास पाटील यांनी आता स्पष्टपणे नकार दिलाय. प्रकृतीच्या कारणाने आपण निवडणुकीच्या रिंगणातून जे ती माघार घेतोय असं स्पष्ट त्यांनी आज सांगितलं. सातारा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, सुनील माने, सत्यजित सिंह पाटणकर यांच्या नावाची जी चर्चा होती ती बऱ्याच दिवसांपासून सुरू होती. तरी देखील श्रीनिवास पाटील यांना राष्ट्रवादी गटाकडून जे होतं ते तिकीट दिले गेलं होतं. परंतु श्रीनिवास पाटील यांच्याशिवाय सारंग पाटील यांनी देखील निवडणुकीची जी होती ती तयारी सुरू केली होती. शिवाय श्रीनिवास पाटील यांनी देखील सारंग पाटील यांनाच उमेदवारी देण्यात यावी असा प्रस्ताव देखील मांडला होता. परंतु ही जी उमेदवारी होती ही श्रीनिवास पाटील यांना दिली गेली होती. परंतु आता श्रीनिवास पाटलांनी जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास जो आहे तो नकार दिलेला आहे. यामुळे आता सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची उमेदवारी कोणाला द्यावी हा पेच शरद पवारांपुढे आहे. कार्यकर्त्यांनी श्रीनिवास पाटील उभे राहिले तरच शरद पवारांसाठी काम करू अशी देखील म्हटल्याची माहिती मिळते. परंतु आता शरद पवार येत्या 2 ते 3 दिवसात काय निर्णय घेतात हे पाहणं जे आहे ते औत्सुक्याचं ठरणार आहे. यावर आता लवकरच पुढील निर्णय काय तो घेतला जाईल. शरद पवार काय निर्णय घेत आहेत यावर आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. पाहूया पुढची बातमी. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे जे उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी मार्च महिन्याची अखेर असल्यामुळे देखील जी नवीन वाहनांची खरेदी ती मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता असल्यामुळे, शिवाय नवीन वाहन नोंदणी ला देखील गर्दी होण्याची शक्यता असल्यामुळे किंवा कर वसुलीच्या अनुषंगाने 29 ते 31 मार्च या दरम्यान सार्वजनिक सुट्टी आहे, तरी देखील परिवहन कार्यालयाचं जे कामकाज आहे ते सुरू ठेवण्याचा निर्णय धाराशिव परिवहन कार्यालयातर्फे घेण्यात आलेला आहे. शिवाय सुट्टीच्या दिवशी काम करण्यासाठी देखील कर्मचारी वर्ग जो आहे तो नियुक्त करण्यात आलेला आहे. मार्च अखेर असल्यामुळे प्रलंबित कामे करण्यासाठीचा जो वेळ असतो तो सुट्ट्यांमुळे जात होता, परंतु आता सुट्टीच्या दिवशी देखील परिवहन कार्यालय उघडे राहिल्यामुळे या कामांना आता वेग मिळणार आहे. सर्व वाहन विक्रेते तसंच नागरिकांनी 29 ते 31 तारखेपर्यंत परिवहन कार्यालय हे उघडं असेल याची नोंद घ्यावी. शिवाय नवीन वाहन नोंदणीचं काम असेल किंवा कर वसुलीचं काम असेल हे देखील सुरू राहणार आहे, अशी माहिती आता सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल जाधव यांनी दिली आहे. सर्व नागरिकांनी या गोष्टीची नोंद घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. पाहूया पुढची बातमी. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या दिवसाचे जे ते आयोजन करण्यात येत आहे. परंतु 16 मार्च रोजीच लोकसभा निवडणुकीच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर झाल्या होत्या. शिवाय आचारबंदी देखील तेव्हापासून लागू झाली होती. यामुळे धाराशिव जिल्ह्यात जे आहे ते तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. एकूण 7 मे रोजी जे आहे 7 मे 2024 रोजी धाराशिवची जी लोकसभा निवडणूक आहे त्या दिवशी मतदान पार पडणार आहे. यामुळे आता जिल्ह्यामध्ये जी आहे ती आदर्श आचारसंहिता चालू आहे. यामुळे लोकशाही दिनाचं आयोजन जे आहे ते आता करण्यात आलेलं नाहीये. लोकशाही दिनाचं जो लोकशाही दिन होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी याची नोंद घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यामध्ये दुचाकी आणि बकऱ्या चोरी करणाऱ्या टोळीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली जी ही कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार काही तरुण जे होते ते बकऱ्यांना घेऊन विक्रीसाठी एका ठिकाणी आलेले होते. यानंतर पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांची चौकशी केली असता त्यांनी जे होते ते आपला गुन्हा जो होता तो कबूल केलाय. गुन्हा कबूल केल्यानंतर या तरुणांकडून जे त्या काही दुचाकी आणि काही बकऱ्या ज्या आहेत त्या जप्त केलेल्या आहेत. त्यानंतर इतर जिल्ह्यात त्यांनी 2 गुन्हे केल्याची देखील कबुली दिली आहे. या गुन्हेगारांकडून आता 4 मोटरसायकली, 6 बोकड आणि 6 शेळ्या असा एकूण 2,55,000 रुपयांचा जो ऐवज आहे तो हस्तगत करण्यात आलाय. तामलवाडी पोलिसांनी जी आहे ती ही कारवाई केलेली आहे आणि इतर आरोपींचा जे आहेत ते पोलीस आता शोध घेत आहेत. पाहूया पुढची बातमी. अवैध मद्यविरोधातल्या कारवाया धाराशिव जिल्ह्यातील पोलीस नेहमीच करत असतात. आज देखील अशीच कारवाई जी आहे ती करण्यात आली. एकूण 3 ठिकाणी ही जी कारवाई होती ही करण्यात आली. लोहारा पोलीस स्थानकाच्या अंतर्गत, शिवाय धाराशिव शहर पोलीस स्थानकाच्या अंतर्गत आणि तुळजापूर पोलीस स्थानकाच्या अंतर्गत या कारवाया करण्यात आल्या आहेत. या लोहारा पोलीस स्थानकाच्या अंतर्गत जे आहे ते एकूण 6,000चा जो माफ करा 12,000 रुपये किमतीचा मद्यसाठा जो आहे तो जप्त करून नष्ट करण्यात आलाय. शिवाय धाराशिव शहर पोलीस स्थानकाच्या पथकाने 6,500 रुपयांचा जो मद्यसाठा आहे तो जप्त केलाय आणि या आरोपींना आता अटक केलेली आहे. तुळजापुरात देखील पोलिसांनी अशीच मद्य जप्तीची कारवाई केली आहे. 1,500 रुपयांचा मद्यसाठा हा जो आहे तो जप्त करण्यात आलाय. शिवाय मद्याचा जो साठा आहे तो काही साठा नष्ट करण्यात आलाय आणि या तीनही ठिकाणच्या आरोपींना जी आहे ती आपापल्या पोलीस स्थानकांतर्फे कारवाई करून आता अटक करण्यात आलेली आहे. पोलीस याबद्दलची पुढील चौकशी जी ते आता करतायत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.